सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर, मी namrata. तर आज आपण बनवणार आहोत राजमा. तर अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा हा राजमा एकदम झटपट आणि क्विक बनतो. तर सुरुवात करूया राजमा. तर हा मी कच्चाच राजमा घेतला आहे, ह्याला भिजवलेला नाही आहे आणि हा मी असाच कुकरमध्ये टाकून शिजवलेला आहे. 5 ते 6 शिट्ट्या काढल्यात. हा राजमा आहे व्हाईट, तो पटकन शिजतो, लालवाला असतो तो जरा शिजायला टाईम लागतो. तर तुम्ही बघू शकता राजमा एकदम पटकन छान क्विकमध्ये शिजलेला आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा एकदम छान राजमा शिजलेला आहे. माझा जरा राजमा ओव्हरकुक झाला आहे. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घ्यायचा आहे. तर इथे मी 2 कांदे आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे वाटणाला. आणि अख्खा मसाल्यामध्ये आपण घेतला आहे लवंग, दालचिनी, काळी मिरी, जिरं आणि तमालपत्र. ते हे तेलामध्ये टाकून घेतले अख्खे गरम मसाले. त्याच्यानंतर लसूण आणि अद्रकची जी पेस्ट केली आहे ती मी 2 चमचे टाकली, ती मी घरातच केलेली आहे लसूण आणि अद्रकची पेस्ट. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला जे आपण वाटून घेतलेलं कांदा आणि टोमॅटो आहे तो. तर आपण कांदा आणि टोमॅटो कच्चाच वाटलेला आहे, तर त्याला आपल्याला प्रॉपर तेलामध्ये तेल सुटोस तोपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तेलामध्ये हा मी कलरचा लाल मसाला टाकलेला आहे, म्हणजे हा तिखट नाही आहे, आणि थोडीशी हळद टाकून घेतली. त्याच्यानंतर परतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर मी घरातला तिखट मसाला टाकला, मीठ टाकलं आणि आपल्या मसाल्याला किती छान तेल सुटले बघा. आणि या मोमेंटवर तुम्हाला टाकायचं आहे थोडासा गरम मसाला. मी शक्यतो टाकत नाही पण आज ट्राय केलं. त्याच्यानंतर हा गरम मसाला टाकल्यानंतर आपण जे शिजवलेला राजमा आहे तो आपल्याला याच्यात आहे त्या पाण्यासहित टाकायचा आहे आणि उकळी येस तोपर्यंत वाट बघायची. आणि छान बघा उकळी फुटली. तुम्हाला आहे म्हणजे तुम्हाला किती घट्ट किती सैल हवं आहे त्याप्रमाणे तुम्हाला वरून पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाका शक्यतो. नंतर कोथिंबीर वरून टाकलेली आहे मी. तुम्ही बघू शकता किती छान राजमा दिसतोय. आणि हा बघा खूप लाल कलर आला होता त्या लाल मसाल्यामुळे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.